नमस्कार मित्रांनो, हे आपली नरसिंहवाडी दत्त महाराजांचं मंदिर आणि हा घाट कुरुंदवाड घाट. ह्या कुरुंदवाड घाटावरूनच मी उडी मारलेलो होतो, सुईकी मारलेली. हा तो कुरुंदवाड घाट पूर्ण मोकळा झालेला आहे मित्रांनो. आता
नमस्कार, माझे नाव निवेदिता अमरशे शिंदे. मी सकाळी सहा वाजता शिरोळमधून निघलेले. आता वाडीमध्ये आलो आहे आम्ही स्केटिंग करत. औरवाडाच्या फुल औरवाडच्या फुलावरनं आता मी दुसरी उडी मारणार आहे.
पहिली उडी कोण मारणार आहे?
मामा मारणार आहे, मामा.
तोडकर आजोबा.
हल्ले.
चला.
मारायचं ना, तिकडं.
तू तिथनं मार की, मी खाली थांबणार नाही काय?
हा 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 हा.
कृष्णेचे वाघ संस्थापक अध्यक्ष Satish rajmane.
सगळी जाईल. I I सुईकी मारले आज. I I I I A, चला. ये! हा दुसरी उडी. I I I चला सचिन माळे. हाय बारके, चल. ए चल, ए चला चला. हा काय ते? अरे चला चला. ए चला, ए चला. अरे खाली एवढी तर नाही तुला मर्दा करतो.
जरा कालच्यावर पाणी पाहिजे होतं.
काय फरक पडत नाही हो. जाऊन दे गाडी. श्री मारू काय रे?
मारा की. दोघं एकत्र मारणार ना?
जरा पाठीमागे जा. चला चला. ए, म- यांचं शूटिंग घ्यायची. गेलं काय पोरग? पोरग कुठं आहे? ए चल रे, चल चल चला. ए, घे रे शूटिंग घे.
मारा.
काय काय मारणार आहे?
गट्टा.
गट्टा मामा, गट्टा मारणार आहे आमचा. I I I Ganpati Ganpati Bappa Morya. हल्ले.
चला सतीश दादा, चला मारा इथलं मारा. सतीश दादा काय गट्टा काय मारा की मारा. हा ओके. कृष्णेचे वाघ लाईक करा, सपोर्ट करा मित्रांनो. ओके, कृष्णेचे वाघ बरोबर घे. कृष्णेचे वाघ हा उलट कुठे आहे? बरोबर पडलं इथे.